शिवसेना शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव यांना केंद्रातील आयुष मंत्रालय मिळाल्यानं आडाळी येथील रखडलेल्या केंद्रीय वनौषधी प्रकल्पाला चालना देण्यासाठी प्रयत्न व्हावेत अशी अपेक्षा आडाळी औद्योगिक क्षेत्र विकास कृती समितीचे अध्यक्ष तथा सरपंच पराग गावकर व सचिव प्रवीण गावकर यांनी व्यक्त केली. श्रीपाद नाईक हे केंद्रीय आयुष मंत्री असताना त्यांनी राज्यासाठी एकमेव अशा केंद्रीय वनौषधी संस्था हा प्रकल्प मंजूर केला. महाविकास आघाडी शासनकाळात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी तत्काळ आडाळी एम I D सीतील पन्नास एकर जागा प्रकल्पाला दिली. एम I D सीने अठरा जून दोन हजार एकवीस रोजी भूखंड राज्य शासनाच्या ताब्यात दिला. मात्र त्यानंतर अद्यापपर्यंत प्रकल्पाचं काम सुरू झालं नाही. नारायण राणे केंद्रीय मंत्री झाल्यानंतर आयुष प्रकल्पासह आडाळी एम I D सीतील उद्योग येतील अशी अपेक्षा होती. कृती समितीनं अनेकदा राणे यांची भेट घेऊन आयुष प्रकल्प मार्गी लावण्याची मागणी केली, मात्र अद्यापपर्यंत हा प्रकल्प मार्गी लागला नाही. आता केंद्रातील आयुष मंत्रालय शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव यांच्याकडे आहे. त्यामुळे राज्यातील एकमेव असलेल्या या प्रकल्पाचं काम तात्काळ सुरू होणं अपेक्षित आहे. या प्रकल्पामुळे कोकणातील वनौषधीवरती संशोधन होऊन औषध निर्मिती उद्योगाला चालना मिळू शकते, असंही गावकर यांनी म्हटलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.